नमस्कार, मी Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बाही डिझाईन बघणार आहोत. तर बघा, इथं मी बाहीचा पेपर कटिंग पण करून घेतलेली आहे. तर ही 10 इंचाची बाही आहे. तर पेपर कटिंग पण करून घेतलेली आहे आणि अस्तर पण कट करून घेतलेलं आहे बाहीचे. तर हे बघा, ही बाहीची उंची आहे. तर आता ही बाही खूप बाया म्हणजे आवडीने घालतात, सगळ्याला आवडती. तर बघा, ही 10 इंचाची बाही आहे आणि याचा गोलाईतला दंड आहे 8.5, कारण ही 34 इंचाची बाई आहे. तर आपण इथं तीन डाऊन केलेली आहे ही बाई आणि इथं अर्धा इंचानी. तर मग ही इथं आकार देऊन ही आपली बाई कट करून घेतलेली आहे आणि याचा दंड आहे 5.5 आणि याच्यात 1.5 इंच प्लस मिळून घेतलेला आहे मार्जिनसाठी. तर ही बाई मी कट करून घेतलेली आहे. 2 बाई आहे या पेपर कटिंग आणि ह्या पण 2 आहे. आणि इथं घेतलेला आहे ब्लाऊजचं मी म्हणजे पुढचा भाग शिवून घेतलेला आहे आणि जे आता उरले मागचा भाग पण काढून घेतलेला आहे आणि समोरचा पण भाग तयार करून घेतलेला आहे. तर आता एवढं त्याच्यामधलं उरलेलं कापड आहे. तर मग आता याच्यात आपल्याला बाही काढून घ्यायची आहे. कधी पण आपल्याला ब्लाऊज पहिले शिवून घ्यायचं आहे. जेवढी बाही कापड उरण तेवढ्यामध्ये आपल्याला बाही डिझाईन टाकायची असती, कारण बाईला कापड जास्त लागतं या. तर बघा, आता याला काठ थोडा कमी आहे, म्हणजे काही काहीचे मोठे असते, तर हा छोटा आहे. तर हा आहे म्हणजे 3.5 इंचाचे आणि इकडून थोडासा आणि इकडून थोडासा ठेवला तर हा 4 इंचाचा काठ आहे. म्हणजे इकडं आपण थोडासा दाबायला घेणार आहोत इकडं पण. तर हा पूर्ण 4चा आपल्याला काठ आहे. तर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे पूर्ण काठ. तर आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा, मी काठ पण कापून घेतलेला आहे आणि हे पण कापून घेतलेलं आहे. तर हा कापड आपला कमी आहे, त्याच्यामुळे आपण साईडने याला जॉईन देणार आहोत. तर बघा, जे साईडचं कापड होतं त्याचे मी हे 2 भाग करणार आहे आणि या साईडने आणि या साईडने जॉईन देऊन घेणार आहे. म्हणजे ते आपलं फिनिशिंगमध्ये जाईन ते कापड, जेव्हा आपण फिटिंग करतो ब्लाऊज त्या ठिकाणी जाईन ते, म्हणजे दिसणार नाही मग जॉईंट. तर बघा, आता एक जॉईंट आपण इकडून जोडून घेऊया आणि एक जॉईंट इकडच्या साईडने जोडून घेऊया असा, आणि त्याच्यावरती दाब टीप देऊन घेऊया. दोन्ही साईडने आपल्याला सेम तसंच करायचं आहे दोन्ही बाईचे याला. तर बघा, मी दोन्ही कोण जॉईंट देऊन घेतलेले आहे हे बघा असे, आणि त्याच्यावर दाब टीप देऊन घेतलेली आहे. हे बघा, दोन्ही साईडच्या बाईसाठी कापड तयार करून घेतलेला आहे. तर बघा, आता आपल्याला हे जो काठ आहे पेपर कटिंगवर ठेवून आपल्याला बघायचा आहे याची उंची किती आहे, म्हणजे याच्यासाठी. तर बघा, आपण असा काठ लावणार आहोत. तर बघा, आपल्याला इथपर्यंत हा काठ असा ठेवून याच्यावरती कट करून घ्यायचा आहे पेपर. याच्यासाठी आपल्याला 2 बाई 1 ठेवायचे आहे पेपर कटिंगसाठी. तर बघा, असं आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे.
तर बघा आता आपल्याला हे काही कामाचं नाही, जे वरचं आहे ते आपल्याला जे वरचा पप करणार आहोत त्याच्यासाठी लागणार आहे ह्यो. तर बघा ह्यो पण एकदम फिनिशिंगमध्ये आता कट करून घेतलेला आहे. तर या दोन्हीकडच्या दोन बाहीसाठी हे काट काम येणार आहे. तर आता हे बघा जे आपण ही पेपर कटिंग केलेली आहे हे दोन बाहीसाठी आहे. तर हे दोन झालेले आहे. तर आता आपल्याला हे कापड घ्यायचं आहे जे आपण जॉईंट करून घेतलेलं आहे, याचा आता आपल्याला मध्य घ्यायचा आहे. तर बघा इथं मध्य येत आहे आपल्याला. तर ह्या मध्यातून आपल्याला इथून मध्याच्या इथून 2-2 इंचाचा आपल्याला जेवढा आपल्याला पप किंवा टाकायचे आहे प्लेटी 2 किंवा 3 किंवा 4 तुम्हाला जेवढं कापड असेल तेवढं याच्यात करू शकता. तर आता हे थोडंसं कमी कापड आहे, तर आपण बघा आता त्याच्यामध्ये किती ॲडजस्ट प्लेटी होत्या. तर बघा आधी आपल्याला हे पण चेक करून घ्यायचं आहे. ही बाई आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला 1 किंवा 1.5 इंचाचं आपल्याला जास्त ठेवायचं आहे. तर बघा आपल्याला काही कमी 2 इंच किंवा 2.5 इंच येत आहे. तर आपल्याला 1.5 इंच ठेवूया आपण आणि बाकीचे हे कट करून घेऊया सरळ. तर बघा मी कट करून घेतलेलं आहे आणि इथं खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे याच्या मध्यातून, किंवा तुम्ही कात्रीने इथं कट पण मारू शकता. तर बघा आपल्याला हा मध्य काढून घ्यायचा आहे आणि या मध्यातून आपल्याला 2-2 इंचाच्या प्लेटीसाठी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा अशी या पद्धतीने दोन्ही साईडने टाकायची आपल्याला. एकदम सोपी पद्धत आहे बाही बनवायची. तर बघा मी दोन्ही याच्यावर 2-2 इंचाच्या मार्किंग करून घेतलेले आहे. तर मी 4 करून घेतलेले आहे मार्किंग दोन्ही याच्यावरती. तर इकडच्या साईडनी पण करून घेतलेले आहे. हे बघा इकडच्या साईडनी पण 2-2 इंचाच्या. तर आता आपल्याला याच्या हे बघा असं ओपन करून घ्यायचं आहे आणि जो आपला हा मध्य आहे या मध्यातून आपल्याला या प्लेटी अशा टाकून घ्यायच्या आहे सारख्या. तर हे बघा अशा फिनिशिंगमध्ये. तर बघा अशी परत ही प्लेट याच्यावरती ठेवून घ्यायची आहे आणि हाताने हे असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम चांगल्या अशा चुन्या पडत आहे आपल्याला, किंवा प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्लेटी टाकून घ्यायच्या आणि आता ह्या आपण अशा इथं पॅक करून घेऊया. तर बघा ह्या पॅक करून घेतलेल्या आहे आणि हाताने अशा दाबून घेतलेल्या आहे. तर बघा आता ह्या इकडच्या साईडच्या पण आपल्याला सेम तशाच याच्यावरती अशा टाकून घ्यायच्या आहे आणि हाताने याला असं दाबून घ्यायचं, किंवा इथं तुम्ही पिना पण लावू शकता. तर हे बघा ह्या पण अशा तिकडं अशा ह्या टाकून घ्यायच्या आणि ह्या पण अशा पॅक करून घ्यायच्या आहे. तर बघा आता ह्या पण पॅक करून घेऊया.
तर बघा पॅक करून घेतलेला आहे. आणि आता इकडच्या साईडच्या पण आपल्याला जो आपला हा मध्ये आहे याच्यामध्ये असं ठेवून आपल्याला ह्या अर्धा अर्धा इंचाचा असा गॅप ठेवायचा आहे, म्हणजे ह्या एकदम चांगल्या फिनिशिंगमध्ये आपल्याला दिसते या वरती. तर हे बघा असा अंतर ठेवायचा आपल्याला थोडा थोडा, हे बघा अशा, आणि ह्या पॅक करून घ्यायच्या आहे. तर बघा अशा आता आपण ह्या पॅक करून घेऊया. तर बघा इकडून पण टीप मारून घेतलेली आहे आणि आपल्याला मग ही पेपर कटिंग जी केलेली आहे ती आपल्याला मध्यातून ह्या मध्यावर ठेवून घ्यायची आहे, म्हणजे आपली बाही परफेक्ट झालेली आहे का नाही ते आपल्याला कळतं मग. तर बघा आपली वाली बाही एकदम क्लिअर झालेली आहे. तुम्हाला एखादी परत अजून इकडून एक प्लेट घ्यायची असेल, इकडून एक प्लेट घ्यायची असेल तर आधी आपण चेक करायचं आपलं बसतं का नाही. तर उरत असलं तर परत आपण इथून इकडं 2 इंच घ्यायचं आणि इथून इकडं 2 इंच घ्यायचं आणि परत एक अशी प्लेट याच्यावरती टाकून घ्यायची आणि ही पण इकडून अशी टाकून घ्यायची आणि या साईडनी पण अशी, आणि मग ही परत पॅक करून घ्यायची अशी. तर बघा माझी दोन दोन इकडून साईडने बसत आहे. तर हे बघा, तर मी परत एक एक घेणार आहे, इकडच्या साईडने एक आणि इकडच्या साईडने एक. तर आता आपण ह्या दोन इकडच्या साईडने एकही आणि ही पॅक करून घेऊया. आणि आता इकडच्या साईडने पण आपण ह्या पॅक करून घेऊया. तर बघा अशी ही तयार करून घेतलेली आहे, तशीच ही तयार करून घेऊया, कारण आपण ह्या दोन्ही सोबतच तयार करून घेऊया, कारण मग त्या दोन्हीकडच्या दोन होत नाही, कारण त्या उलट्या सुलट्या होत्या, त्याच्यामुळे आपण दोन्ही सोबत तयार करून घेणार आहोत. तर आता आपण सेम अशीच ही तयार करून घेऊया. तर बघा दोन्ही पॅक करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला ह्या दोन्ही बाही मध्यातून बघा अशी ठेवून घ्यायची आहे आणि एक उचलून इकडच्या साईडने अशी ठेवून घ्यायची आहे आणि याला पॅक करून घ्यायचं आहे आता. तर बघा मी याला पिना लावून घेतलेला आहे. तर आता आपण ही चारी बाजूकून पॅक करून घेऊया दोन्ही पण मशीनवरती. तर बघा हे पॅक करून घेतलेलं आहे. आता हे उरलेलं कापड आपण हे कट करून घेऊया. तर बघा कट करून घेतलेलं आहे. तर आता हे पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे दोन्ही पण बाहीचा. तर बघा मी दोन्हीचे पेपर काढून घेतलेले आहे. तर आता ही अशी वरतून उलटी ठेवून आपल्याला अशी इथून जोडून घ्यायची आहे. तर बघा आता ही बाई जोडून झालेली आहे आपल्याला, याला काठ पण जोडून झालेले आहे. तर याच्यावरती आता आपल्याला अस्तर पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा ही इकडच्या साईडची बाई आहे आणि ही इकडच्या साईडची आहे. तर आता आपल्याला हिला पॅक करून घ्यायचं आहे.
बघा आपली बाही कंप्लीट झालेली आहे. दोन्ही पण एकदम सुंदर अशी आपली बाही डिझाईन झालेली आहे. तर तुम्हाला बाहीची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.